मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा गाव वस्तीमध्ये बंगलो पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून सहजरित्या घरबसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण पारदर्शक व्यवहार आणि व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज या ठिकाणी दाखवण्यात येतात. ज्या प्रॉपर्टीचे पेपर आम्ही या ठिकाणी पाहिलेले असतात, अशाच प्रॉपर्टी या ठिकाणी तुमच्यासाठी सेलिंगसाठी आम्ही घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही बिनधास्त या ठिकाणी पूर्ण प्रॉपर्टीचे व्यवहार हे करू शकता. या ठिकाणी पूर्ण विश्वासाने या ठिकाणी तुम्हाला हे व्यवहार पूर्ण करून दिले जातील. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला पूर्ण प्रॉपर्टीची सटीक आणि बरोबर माहिती या ठिकाणी पुरवण्यात येते. त्यामुळे तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून सहजरित्या या ठिकाणी आपल्या आवडीची प्रॉपर्टी खरेदी करू शकता. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यात तुमच्यासाठी खास तुमच्यासाठी सुंदर असा एक गाव वस्तीमध्ये NA प्लॉटमध्ये 4 गुंठ्यामध्ये हा बंगलो घेऊन आलो आहे. पूर्ण नवीन बांधकाम असलेला हा बंगलो या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच काही वर्ष फक्त या बंगलोला झाले आहेत, असा बंगलो आज तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आजचा आपला बंगलो पाहिला तर यामध्ये तुम्हाला प्रशस्त असा मोठा एक हॉल या ठिकाणी एंट्रीला मिळणार आहे. तसेच लादी प्लास्टर पूर्णच्या पूर्ण असा व्यवस्थित काम केलेला हा बंगलो आज तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आपण हॉलमधून या ठिकाणी डाव्या हाताला जर एंट्री केला तर या ठिकाणी तुम्हाला एक सुरुवातीचा पहिला बेडरूम या ठिकाणी पाहायला मिळतो. या आपल्या आजच्या बंगलोमध्ये 2 बेडरूम तुम्हाला मिळणार आहेत, म्हणजे 2 BHK हा बंगलो तुमच्यासाठी आज आम्ही घेऊन आलो आहोत. या साईडला पाहिला तर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला दुसरा हा बेडरूम पाहायला मिळेल. तसेच यामध्ये स्वतंत्र बाथरूम व स्वतंत्र टॉयलेट या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच बेसिंग या ठिकाणी बसवण्यात आलं आहे. समोर पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला एक किचनही मिळणार आहे. किचनचं पूर्ण टाईल्स सकट सर्वच्या सर्व काम या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं. मित्रांनो, पूर्ण तयार बंगलो तुम्ही जर तुमच्यासाठी परचेस करणार असाल तर हा बंगलो तुमच्या बजेटमध्ये आहे आणि पूर्ण वाडी वस्तीमध्ये या ठिकाणी आहे. आपल्या प्लॉटला लागून या ठिकाणी रस्ता आहे, 3 फेज लाईन कनेक्शन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी कोणतीही अडचण राहायला येणार नाही. तसेच नलपाणी योजनेचे पाणी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहे, जे बारमाही या ठिकाणी तुम्हाला पाणी मे महिन्यातही तुम्हाला भरपूर असं पाणी या ठिकाणी मिळतं.
मित्रांनो, आजचा आपला बंगलो या ठिकाणी तुम्हाला संगमेश्वर रेल्वे स्टेशन ही काही किलोमीटरच्या अंतरावरती पाहायला मिळेल. म्हणजेच तुम्ही मुंबईतून येत असाल, पुण्यातून येत असाल तर ट्रेननी प्रवास करून या आपल्या आजच्या प्रॉपर्टीपर्यंत सहजरित्या पोहोचू शकता. अशी आजची आपली प्रॉपर्टी आहे. तसेच संगमेश्वर बाजारपेठही त्यापुढे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच संगमेश्वर बाजारपेठ, संगमेश्वर रेल्वे स्टेशन तसेच मुंबई गोवा हायवे हा तुम्हाला जवळपास मिळतोय. म्हणजेच तुम्ही बाय कारसुद्धा आपल्या प्लॉटवर पोहोचू शकता. असा आजचा आपला हा प्लॉट आहे. सुंदर असा बंगलो या ठिकाणी तुम्हाला आजच्या आपल्या या प्रॉपर्टीमध्ये पाहायला मिळतोय. मित्रांनो, संगमेश्वर बाजारपेठ ही मोठी बाजारपेठ आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक सुविधा असेल, वैद्यकीय सुविधा असेल, आठवडा बाजार असेल इत्यादी सर्व सुविधा त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच मुंबई गोवा कनेक्टिव्हिटी ही तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाते. मित्रांनो, सुंदर लोकेशनला आजचा बंगला आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये आहे. शांत वातावरण आहे. जसं तुम्हाला पाहिजे तसं वातावरण या ठिकाणी मिळणार आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये आजचा आपला हा सुंदर असा बंगलो या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही या प्रॉपर्टीला तुम्ही भेट देऊ शकता, कारण ही प्रॉपर्टी टायटल क्लिअर वर्ग 1ची तसेच NA property असल्यामुळे याच्यामध्ये कोणतीही अडचण तुम्हाला खरेदीसाठी येणार नाही आणि ही प्रॉपर्टी तुमच्या बजेटमध्ये आहे. आजच्या आपल्या या प्रॉपर्टीची किंमत मालकांनी या ठिकाणी 4 गुंठेमध्ये बंगलोची किंमत फक्त 24 लाख रुपये या ठिकाणी सांगितली आहे. नक्कीच ह्याच्यामध्ये स्लाइसली थोडंफार कमी जास्त करून हा व्यवहार मालक तुमच्यासाठी पूर्ण करून देणार आहेत. म्हणजेच तुमच्या बजेटमध्ये सुंदर असा बांधलेला बंगलो या ठिकाणी मिळतोय. या ठिकाणी टॅरेसवर पाहिला तर टॅरेसला पत्रा रुपिंग केलेला आहे, म्हणजेच पत्रा शेड या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, सुंदर प्रॉपर्टी आहे. आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी आपली बुकिंग निश्चित करा आणि ही प्रॉपर्टी बघून व्हेरीफाय करून खरेदी करा, कारण अशा सुंदर प्रॉपर्टी आमच्याकडे कमीत कमी येत असतात, त्याच्यामुळे ही प्रॉपर्टी जास्त दिवस शिल्लक राहणार नाही. तर मित्रांनो, अशा नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्ही konkanighar या चॅनलला जेव्हा तुम्हाला टाईम भेटेल तेव्हा तुम्ही अवश्य भेट द्या. तुमच्यासाठी आज ना उद्या इथे तुमच्या आवडीची प्रॉपर्टी ही नक्कीच मिळणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.